नमस्कार, मी दत्तात्रय धनकवडे, माजी महापौर, पुणे. धनकवडी, बालाजीनगर, आंबेगाव, कात्रज परिसरामध्ये सर्वच नागरिक बंधू भगिनी यांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आपणा सर्वांनाच सुख समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यदायी जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. या दिवाळीच्या निमित्तानं दिवाळी पाडवा पहाट हा कार्यक्रम आपण 22 ऑक्टोबर रोजी सकाळी 5 वाजता जिजामाता चौक, बालाजीनगर, धनकवडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आणि या सुरेल अशा महफिलीचा आपण आनंद घ्यावा हीच विनंती.
माजी नगरसेवक वनराज आंदेकरांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी प्रतिस्पर्धी टोळीतील सदस्य असलेल्या गुंडांच्या नातेवाईकांच्या घरावर पाळत ठेवणाऱ्या आंदेकर टोळीतील सराईत गुन्हेगाराला भारती विद्यापीठ पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई करून अटक केली आहे. दत्ता बाळू काळे, वय वर्ष 24, राहणार डोके तालमीजवळ, नानापेठ असे अटक केलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी प्रतिस्पर्धी टोळीतील सोमनाथ गायकवाड आणि साथीदारांच्या घरांच्या परिसरात आंदेकर टोळीतील काळे यांनी पाळत ठेवली होती. त्यानंतर झालेल्या आयुष कोमकर या निष्पाप मुलाच्या मर्डरनंतर दत्ता बाळू काळे यास नोटीस देऊन सोडण्यात आले होते. परंतु आंदेकर टोळीचे पुणे शहरातून नामोनिशान संपवण्याचा विडा पोलीस खात्याने उचलल्यामुळे संबंधित दत्ता बाळू काळे हा फरार झालेला असताना LaxmiNarayan theatre येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यामुळे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या पथकाने सापळा रचून सदर गुन्हेगाराला बेड्या ठोकल्या व कारवाई करून अटक केली आहे. सदर कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, उपनिरीक्षक निलेश मोकाशी, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे यांनी केली आहे.
नमस्कार. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आनंदाची, सुखाची जावो ही शुभेच्छा. ही दिवाळी विकासाची जावो याही शुभेच्छा. महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत आणि आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर या दिवाळीच्या निमित्ताने सजग राहणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा एकदा दिवाळीच्या, विकासाच्या आणि पुण्या शहराच्या भरभराटीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.